मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. अ, वारकरी संप्रदाय हा धार्मिक संप्रदाय नसून तो एक सामाजिक आणि आध्यात्मिक सुधारणेचा एक खूप मोठा अ, प्रवाह आहे आणि तो महाराष्ट्राच्या संस्कृतीचा एक अविभाज्य भाग किंवा घटक बनलेला आहे. आणि म्हणूनच एक संत विचारांची परंपरा म्हणून महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राबाहेर गेल्या अनेक वर्षांपासून अ, आध्यात्मिक सत्संगाचं आयोजन मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण आणि शहरी भागांमधून केल्या जातं. आमच्या रिसोड तालुक्यातील मोप येथे अ, कुमारेश्वर महादेवाचं एक जुनं मंदिर आहे आणि भक्ती, शक्ती, विरक्ती आणि उत्पत्ती याचं प्रतीक म्हणून महादेवाचं अ, जे काही पूजन केलं जातं, तर त्या पूजनाचा एक भाग म्हणून गेल्या काही वर्षापूर्वी मोप येथील या महादेव मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला आणि या जीर्णोद्धारापासून एक या ठिकाणी अ, सत्संगाची परंपरा सुरू झालेली आहे आणि त्यानिमित्ताने याही वर्षी अ, येत्या तीन एप्रिलपासून या सत्संग महोत्सवाचं आयोजन मोप येथे करण्यात आलेलं आहे. त्याची ही थोडक्यामध्ये रूपरेषा. कार्यक्रमाचं हे अठरावं वर्ष असून या निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह, संगीतमय महाशिवपुराण कथा सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. अ, सकाळी चार ते सहा या काळामध्ये काकडा भजन, आठ ते नऊ विष्णू सहस्त्रनाम, नऊ ते दहा तुकाराम महाराज गाथा पारायण आणि अकरा ते पाच महाशिव पुराण कथा व सायंकाळी सहा ते सात हरिपाठ आणि रात्री नऊ ते अकरा अ, हरिकीर्तन असे हे दैनंदिन कार्यक्रम राहणार आहेत. आणि या कार्यक्रमामध्ये अ, तीन एप्रिल रोजी गुरुवारला या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. हरिभक्त परायण कीर्तनकार महादेवबाबा इंगोले अ, यांचं कीर्तन राहणार आहे. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी म्हणजे चार तारखेला योगेश महाराज आकात हरिभक्त परायण यांचं कीर्तन राहणार आहे. अ, पाच तारखेला हरिभक्त परायण कृष्णा महाराज ढवळे ओटी ब्रह्मचारी यांचं कीर्तन होणार आहे. सहा तारखेला अ, रविवारी हरिभक्तपरायण शिवाजी महाराज देशमुख अ, प्रति इंदोरीकर म्हणून ज्यांची ओळख आहे त्यांचं कीर्तन या ठिकाणी होत आहे. अ, सोमवारला सात तारखेला हरिभक्तपरायण डॉक्टर विकास महाराज वाहेकर बुलढाणा हे यांचं कीर्तन होणार आहे. हरिभक्तपरायण वैजनाथ महाराज थोरात आळंदी देवाची यांचं कीर्तन मंगळवारला आठ एप्रिल रोजी होत आहे. नऊ एप्रिल रोजी गोपाल महाराज सरकटे आळंदी देवाची व दहा एप्रिल रोजी हरिभक्त परायण अमोल महाराज सरकटे यांचं सकाळी नऊ ते अकरा वाजता काल्याचं कीर्तन होणार आहे. आणि त्यानंतर महाप्रसादाचं कार्यक्रमाचं वितरण या ठिकाणी होणार आहे. मोप येथील पंचक्रोशीतील हे महादेवाचं पुरातन आणि जुनं मंदिर आहे आणि या मंदिरात गेल्या अठरा वर्षापासून विविध नामसंकीर्तन सोहळ्याचं आयोजन मोठ्या प्रमाणात करण्यात येतं. पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त संख्येनं लाभ घ्यावा. दर दिवशी या कार्यक्रमाच्या निमित्तानं कीर्तन सेवेसोबतच विविध प्रासंगिक आणि आध्यात्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दुपारच्या वेळी महापंक्तीचंही आयोजन विविध अन्नदात्यांच्या वतीनं करण्यात येत असतं आणि या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त संख्येनं लाभ घ्यावा असं आवाहन ही सत्संग समिती आणि गावकरी मंडळी मोप यांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.